नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की निवृत्ती वेतनाचं जे गणित आहे किंवा सेवानिवृत्त कर्मचारी तपशील असल्यानंतर या ठिकाणी मंथली पेन्शन वगैरे कसं त्याला सेवानिवृत्तीच्या बाबतीत कसं करायचं, त्या बाबतीत जे दुसरं गणित आहे ते पाहणार आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओत आपण माहिती पाहिलेली. आता हे दुसरं जे गणित दुसऱ्या कशा प्रकारे करू शकतो ते पाहणार. एक दुसऱ्या साधारणतः कर्मचाऱ्याचा तपशील, जसं का जन्मदिनांक जर त्याची दोन बारा एकोणीसशे साठ असेल, नियुक्ती दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद असेल, महागाई भत्ता नऊ टक्के आणि वेतन एक सात सतरा म्हणजेच एक सात सतराला जे काही जो त्याचं जे काही वेतन आहे ते सत्तर हजार आहे आणि वरिष्ठ जे काही त्याची पदोन्नती झाली चोवीस पाच अठराला झालेली एम ट्वेंटी वन यामध्ये. आता सदर कर्मचाऱ्याने अगोदर कालबद्ध पदोन्नती पदोन पदोन्नती म्हणजे टाइम बाउंड प्रमोशनचा फायदा घेतलेला आहे. एल जी एस परीक्षा उत्तीर्ण आहे. सन दोन हजारमध्ये आठ दिवस रजेविना अनुपस्थित म्हणजे ए डब्ल्यू एल आहे. अंशराशीकरणाचा दर आठ पॉईंट तीनशे एकाहत्तर आहे. आता या गणितामध्ये उत्तर काय काय दिलं नाही हे प्रथम पाहूया. महागाई भत्ता डी ए दिलेला आहे, महागाई वाढ दिलेली नाही. आता निवृत्ती वेतनाकरता कर्मचारी कायम किंवा मानवी कायम असणं आवश्यक असतं, ते दिलेलं नाही. तर एल जी एस म्हणजेच लोकल गव्हर्नमेंट सेल्फ एक्झाम व वले या या पदावर पदोन्नती मिळण्यापूर्वी व पदोन्नती दिल्यानंतर उत्तीर्ण केले आहे हे स्पष्ट होत नाही. सबब प्रस पक प्रकरणी सदर कर्मचारी एल जी एस एक्झाम दिनांक चोवीस पाच अठरा रोजी त्याच्या पदोन्नतीपूर्वी उत्तीर्ण केली आहे असे गृहीत धरण्यात आले. आता या प्रकरणी जन्मदिनांक दोन बारा एकोणीसशे साठ दिल्या, त्यात अठ्ठावन्न वर्ष मिळवली तर सेवानिवृत्तीचा दिनांक दोन बारा अठरा येतो. निवृत्ती वेतनाच्या नियमानुसार ज्या कर्मचाऱ्यांचा जन्मदिनांक दोन ते एकतीस मध्ये येतो त्या प्र त्या प्रकरणी सदर कर्मचाऱ्या त्या महिन्याच्या अखेरीस निवृत्त झाला असं समजण्यात येतं. प्रस्तुत प्रकरणी सेवानिवृत्तीचा दिनांक एकतीस बारा अठरा कार्यालयीन वेळेनंतर असा धरायचा आणि सदर कर्मचारी नियत वयोमानानुसार नुसार सेवानिवृत्त झाला. आता गणिताची सुरुवात काय बघा. प्रस्तुत प्रकरणी याच्यामध्ये जो कर्मचारी तो सेवानिवृत्तीपूर्वी सेवेत कायम किंवा मानीव कायम झाला असं गृहीत धरलं आहे. सबब या कर्मचारी वेतनाचे फायदे अनुज्ञेय. अर्ह सेवा एकूण दोन पद्धत. पहिली पद्धत मध्ये सेवानिवृत्तीचा दिनांक, त्यानंतर वजा सेवानियुक्तीचा दिनांक, आपण जे याच्या अगोदरच्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता सेवानिवृत्तीचा दिनांक त्याचा एकतीस बारा दोन हजार अठरा, निवृत्तीचा दिनांक रिटायरमेंट एकतीस बारा अठरा आहे, वजा नियुक्ती दिनांक दोन एक एकोणीसशे एकोणनव्वद म्हणजे साधारणतः त्याची जी सर्व्हिस आहे एकोणतीस वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस आणि अधिक प्रथम नियुक्ती दिनांक एक म्हणजे तीस ही जे पकड एक एक जो ए दोन ते तीस आपण जो फॉर्म्युलावरती पाहिला तो. आता वजा रजेविना अनुपस्थित ए डब्ल्यू एल त्याच्या आठ आहेत म्हणजे एकोणतीस वर्ष अकरा महिने बावीस दिवस त्याची एवढी सर्व्हिस झालेली आहे. आता प्रश्नपत्र रज रजेविना अनुपस्थित अनुपस्थितीऐवजी अक्षमापित निलंबन कालावधी दिला असेल तर सदर का कालावधी अर्हकारी सेवेतून वगळण्यात, म्हणजे याच्यातून तो वगळायचा. आता अर्हकारी सेवेत किती, एकोणतीस वर्ष अकरा महिने बावीस दिवस. आता याच्यामध्ये दुसरी पद्धत काय, तर प्रथम नियुक्ती दिनांकापासून तर सेवानिवृत्ती दिनांकापर्यंत पूर्ण वर्ष काढायचे आहेत, नंतर पूर्ण महिने काढायचे आहेत, नंतर पूर्ण दिवस काढायचे आहेत, तदनंतर काढलेल्या दिवसातून रजेविना अनुपस्थिती म्हणजे ए डब्ल्यू एल अक्षमापित काला निलंबनाचा कालावधी वगळायचा. आता उदाहरणार्थ या प्रकरणी दोन एक एकोणनव्वद ते दिनांक एक एक अठरा एकोणतीस वर्ष, नंतर दोन एक अठरा ते एक बारा अठरा अकरा महिने आणि दोन बारा अठरा ते एकतीस बारा अठरा असे तीस दिवस, याप्रमाणे एकोणतीस वर्ष अकरा महिने तीस दिवस येतात. आणि त्यातून रजेविना जे ए डब्ल्यू एल जर हे केल्या तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की एकोणतीस वर्ष अकरा महिने बावीस दिवस येतात. आता मासिक निवृत्ती वेतन कसं करणार, तर प-, सूत्र काय आपलं, पन्नास टक्के गुणिले निवृत्ती वेतन किंवा पन्नास टक्के वेतन गुणिले सेवानिवृत्तीच्या वेळी शेवटचं घा-, घेतलेलं मूळ वेतन, यापैकी जे लाभदायक आहे ते निवृत्ती वेतन. तर दहा महिन्याचं जर त्याचं सरासरी वेतन पाहिलं आपण तर या ठिकाणी पाहू शकतो की मार्च अठरा, अं, मार्च अठराला सत्तर हजार त्यांचा आहे. त्यानंतर, अं, मे अठराला त्यांना एकावन्न हजार, एकावन्न हजार नऊशे पस्तीस, अं, हे तेवीस दिवस आणि हे आठ दिवस एकोणीस हजार एकशे चौऱ्याहत्तर जे काय आहे ते. त्यानंतर, अं, या ठिकाणी जे त्यांचं जे का जे काही दिवस आहेत ते साधारणतः तीनशे दिवस होत आहेत दहा महिन्याचं कालावधी. आणि मूळ वेतन, अं, या ठिकाणी आपण पाहिलं मार्च सत्तर हजार आणि नंतर डिसे रिटायर होताना शहात्तर हजार पाचशे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण पाहू शकतो. हे तर इथे जर पाहिलं आपण तर, अं, सत जे काही म-, मेमध्ये जे काही, अं, हे जे दाखवलं या ठिकाणी सत्तर हजार गुणिले तेवीस किंवा आणि एकतीस, त्यामध्ये जे काही आठ दिवस असेल ॲबसेंट जे आपण वरती पाहिलं ते आहे त्याचं, म्हणून या ठिकाणी एकावन्न हजार नऊशे पस्तीस दाखवलेलं आहे. आता त्यांची एकूण टोटल जी आहे ती आली सात लाख चव्वेचाळीस हजार चारशे. आता यामध्ये येते काळजी काय घ्यायची, निवृत्ती वेतनार व वेतनाच्या प्रयोजनार्थ प्र-, महिन्याचे प्रत्यक्ष दिवस न धरता सर्व महिने तीस दिवसांचे असे समजण्यात यायचं. जुलै अठराला नियमित वेतना वाढीमुळे वेतन बदललं आहे. आता कर्मचाऱ्याला वरिष्ठ लेखापरीक्षक व लेखासहाय्यक या पदावर पदोन्नती मे अठरा महिन्यात, अ, मे दोन हजार अठरा महिन्यात चोवीस पाच अठरा रोजी मिळाली. वरिष्ठ लेखापरीक्षक व लेखासहाय्यक पदावर मे दोन हजार अठराला या ठिकाणी पदोन्नती मिळाली. आता मे अठरा मधील पदोन्नतीचे दिवस चोवीस पाच अठरा ते एकतीस पाच अठरा आठ दिवस येतं. आता निवृत्ती वेतनाकरता पदोन्नतीच्या महिन्याचे प्रत्यक्ष दिवस धरायचे. सबब मे महिन्यात पदोन पदोन्नती अगोदरच्या जे काही कर्मचारी जे काही लेख व ले लेखासहाय्यक पदावरील कालावधी तेवीस दिवस. नंतर सदर कर्मचारी पदोन्नतीपूर्वी कर्मचारी हा लेखापरीक्षक लेखापरीक्षक लेखापरीक्षा या पदावर असताना एल जी एस परीक्षा उत्तीर्ण झाला असं गृहीत धरलेलं आहे व कर्मचारी लेखापरीक्षक व लेखासहाय्यक या पदावर एल जी एस उत्तीर्ण झाला तरी त्याला त्या पदावर एल जी एस परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या वेतनवाढी मिळत नाही. अशा कर्मचाऱ्याला लेखापरीक्षक व लेखासहाय्यक या पदावर पदोन्नती ज्यावेळी देण्यात येते त्या पदोन्नती देणे एल जी एस परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर दोन वेतनवाढी मिळतात. त्यानुसार प्रकरणी सत्तर हजार वेतनावर दोन वेतनावाढी देऊन या ठिकाणी चौऱ्याहत्तर हजार तीनशे जे आहे ते वेतन येतं. आता पदोन्नती दिनांक किती? चोवीस पाच दोन हजार अठरा, हे मे महिन्याच्या कालावधीतील आठ दिवस. आता पदोन्नतीवरील आठ दिवसांचं वेतन कसं केलं तर चौऱ्याहत्तर हजार तीनशे गुणिले आठ भागिले एकतीस, त्याला साधारणतः एकोणीस हजार एकशे चौऱ्याहत्तर जे आपण इथं वरती पाहिलं होतं, जे दहा महिन्याचा जो कालावधी आपण जो पाहिला होता त्यामध्ये. आता त्यानंतर मे महिन्यात पदोन्नती अगोदरच्या कर्मचारी जे काय लेखापरीक्षक व लेखासहाय्यक पदावरील प्रत्यक्ष कालावधी दिवस तेवीस आहे आणि मे महिन्यात कर्मचारी लेखापरीक्षक व लेखासहाय्यक पदावरील वेतन सत्तर हजार तीनशे गुणिले तेवीस भागिले एकतीस, त्याला साधारणतः एकान्न एकावन्न हजार नऊशे पस्तीस पॉईंट अठ्ठेचाळीस म्हणजे ते नऊशे पस्तीस या ठिकाणी पकडले जाणार. या प्रकरणी कर्मचाऱ्याचा लेखापरीक्षक व लेखासहाय्यक पदावरील नियमित पदोन्नतीचा दिनांक चोवीस पाच अठरा आहे. सदर कर्म सदर पदोन्नतीपूर्वी कर्मचाऱ्याला लेखापरीक्षक लेखासहाय्यक पदाचा कालबद्ध पदोन्नतीचा लाभ मिळाला, म्हणजेच कालबद्ध पदोन्नतीची वेतनवाढ या ठिकाणी मिळाली असून चोवीस पाच अठरा रोजी पुनश्च पदोन्नतीची वेतन वेतन निश्चिती होणार नाही. आता निवृत्ती वेतनार वेतन म्हणजे शेवटचे दहा महिन्याचे जे काय सात लाख चव्वेचाळीस हजार चारशे एक भागिले दहा म्हणजे चौऱ्याहत्तर हजार चारशे चाळीस पॉईंट नव्वद अशा प्रकारे त्याचं निवृ येत आहे. आता मा की मासिक वेतन निवृत्ती वेतन कसं काढणार आपण, तर पन्नास टक्के गुणिले निवृत्ती निवृत्ता वेतन किती चौऱ्याहत्तर हजार पन्नास टक्के गुणिले चौऱ्याहत्तर हजार चारशे चाळीस पॉईंट नव्वद, त्याला साधारणतः सदतीस हजार दोनशे वीस अधिक महागाई वाढ सतरा टक्के जे असेल त्यावेळेस. आता सेवानिवृत्तीच्या वेळी शेवटचं घेतलेलं वेतन शहात्तर हजार पाचशे डिसेंबर अठराला रिटायरमेंट झाले. आता मासिक निवृत्ती वेतन काढताना पन्नास टक्के गुणिले शेवटचं मूळ वेतन किती, तर पन्नास टक्के गुणिले शहात्तर हजार पाचशे अशा प्रकारे जे मासिक शेवटचं मासिक निवृत्ती वेतन झालं अडतीस हजार दोनशे पन्नास अधिक महागाई वाढ प्रतिमास. या प्रकरणात नऊ टक्के महागाई भत्ता डी ए दिला आहे, तो चुकूनही मासिक मूळ निवृत्ती अधिक करू नये. सदर कर्मचा सदर महागाई भत्ता डी ए उपदान अधिनियम नुसार उपदान करण्याकरता याची करण्या काढण्याकरता दिलेल्या याची नोंद. मासिक निवृत्ती वेतन सदतीस हजार दोनशे वीस अधिक महागाई वाढ सतरा प्रतिमास, त्यानुसार आणि दोन नुसार अडतीस हजार दोनशे पन्नास अधिक महागाई वाढ. यापैकी जे लाभदायक आहे ते म्हणजे अडतीस हजार दोनशे पन्नास अधिक महागाई वाढ किती आहे सतरा टक्के, म्हणजे त्या त्याच्यावरची जी काही महागाई वाढ आहे ते सहा हजार पाचशे वीस आले आणि चव्वेचाळीस हजार सातशे बावन्न आणि पॉईंट पन्नास आल्यामुळे चव्वेचाळीस हजार सातशे त्रेपन्न. आता या ठिकाणी मासिक निवृत्ती वेतन एक एक दोन हजार एकोणीसला किती बसलं तर चव्वेचाळीस हजार सातशे त्रेपन्न अशा प्रकारे त्याचं मासिक निवृत्ती वेतन झालं. नंतर मृत्यू नि मृत्यू सेवा उपदान, डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युटी. आता या प्रकरणात सेवानिवृत्ती कर्मचाऱ्याच्या उपदानाची रक्कम काढायची तर एक भागिले चार गुणी गुणिले शेवटचे मूळ वेतन अधिकारी सेवा सहा महिन्याच्या पटीत जसे सहासष्ट म्हणजे एक गुणिले शहात्तर हजार पाचशे गुणिले एकोणसाठ. आता या ठिकाणी गुणिले एकोणसाठ या ठिकाणी त्याचं उत्तर आलं अकरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे पंच्याहत्तर. आता परिगणनेतील उपदान अकरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे पंच्याहत्तर हे वेतन शहात्तर पा हजार पासष्टच्या शहात्तर हजार पाचशेच्या सोळा पॉईंट पाच म्हणजेच बारा लाख बासष्ट हजार तीनशे दोनशे पन्नास किंवा चौदा लाख यापैकी कमी असल्याने या प्रकरणी सेवा उपदान ते अकरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे पासष्ट देय. आता या प्रकरणी एकूण अर्हकारी सेवा एकोणतीस वर्ष अकरा महिने बावीस दिवस आहे. आता पूर्ण सहा महिने एकोणतीस वर्ष गुणिले दोन म्हणजेच अठ्ठावन्न झाले, अधिक अकरा महिन्यातली एक सहा महिना म्हणजे एक, आता अकरा महिन्यातून सहा महिने गेल्यानंतर पाच महिने बावीस दिवस उरतात. सदर कालावधी सहा महिन्याचा नसल्याने तो धरायचा या ठिकाणी नाहीये. आता वेतन अधिनियम अधिनियमनुसार उपदान म्हणजे पी जी ॲक्टनुसार जी ग्रॅज्युटी ते कसं काढायचं, शेवटचं मूळ वेतन अधिक महागाई भत्ता भागिले सव्वीस गुणिले पंधरा गुणिले अर्हकारी सेवा पूर्ण वर्षामध्ये. शेवटचं मूळ वेतन शहात्तर हजार पाचशे, नऊ टक्के महागाई भत्ता म्हणजे तेरा हजार पाच आणि विद्यमान आता जो काय अर्हकारी सेवा एकोणतीस वर्ष अकरा महिने बावीस दिवस, पूर्ण वर्षामध्ये एकोणतीस वर्ष. आता अधिक अकरा महिने व बावीस दिवस सहा महिन्यापेक्षा अधिक असल्याने एक वर्ष बी. आता म्हणजेच पूर्ण वर्षामध्ये जे काय ए ए अधिक बी, ए अधिक बी बरोबर एकोणतीस अधिक एक म्हणजे तीस वर्ष झाले. आता शहात्तर हजार पाचशे अधिक तेरा हजार पाच म्हणजे डी ए गुणिले पंधरा गुणिले तीस हे काय जे आपण वरती जे सूत्र पाहिलं त्यानुसार त्यामध्ये टाकल्यानंतर एकोणनव्वद हजार पाचशे पाच गुणिले पंधरा गुणिले तीस आणि या ठिकाणी पावल्यानंतर आपल्याला जे उपदान येतं त्याचं पंधरा लाख एकोणपन्नास हजार एकशे पंचवीस. प्रत्यक्ष देताना प्रस्तुत प्रकरणी अकरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे पासष्ट डी सी आर जी व चार लाख पंधरा हजार सातशे पन्नास D C R G P G ॲक्टच्या उपदानातील फरक अनुज्ञेय होईल. आता यानंतर चार लाख पंधरा दोन्ही उपदानाची फरक आहे ती चार लाख पंधरा हजार सातशे पन्नास आहे.
आता निवृत्ती वेतनाचं अंशराशीकरण कसं करणार आहे त्याचं सूत्र दिलं, मूळ मा मूळ मासिक निवृत्ती वेतन गुणिले चाळीस टक्के गुणिले बारा गुणिले अंशराशीकरणाचं मूल्य. आता मूळ मासिक वेतन किती, मासिक निवृत्ती वेतन अडतीस हजार दोनशे पन्नास आणि सतरा टक्के महागाई वाढ वगळून आणि अंशराशीकरणाचं मूल्य आठ पॉईंट तीनशे एकाहत्तर. आता आठ अडतीस हजार दोनशे पन्नास गुणिले चाळीस टक्के गुणिले बारा गुणिले आठ पॉईंट तीनशे एकाहत्तर अशा प्रकारे पंधरा लाख छत्तीस हजार नऊशे पंधरा पॉईंट साठ म्हणजे निवृत्तीवेतन अंशराशी करणारी रक्कम आहे ती पंधरा लाख छत्तीस हजार नऊशे पंधरा आहे. अशा प्रकारे जे आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण जे काही याच्या अगोदरचा एक व्हिडिओ होता त्यामध्ये आपण पाहिलेलं मित्रांनो की कशा प्रकारे जे आपल्याला कर्मचाऱ्याचे निवृत्तीवेतन वगैरे काढण्याची जी पद्धती वगैरे त्या संदर्भात आपण माहिती पाहिली. आणि या दुसऱ्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी काय पाहिलं तर साधारण जो काही कर्मचारी कर्मचाऱ्याचा वर वरिष्ठ वरिष्ठ लेखापरीक्षा व लेखासहाय्यक पदावर पदोन्नती झाल्यानंतर त्याचं टाइम बाउंड वगैरे किंवा त्याचं निवृत्तीवेतन उपदान कशा प्रकारे काढू शकतो किंवा कशा प्रकारे काढायचं त्याचं गणिताचं पाहिलं. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.